आज आपण एका अशा प्रकरणाबद्दल बोलणार आहोत की ज्याने संपूर्ण देशात खळबळ माजवली होती. हे प्रकरण आहे जैन मुनी shantisagar maharaj यांचं. एक व्यक्ती ज्यांना समाजात संत म्हणून पूज्य मानलं जात होतं, पण त्यांच्यावर एक असा गंभीर आरोप झाला की सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. हे प्रकरण केवळ एका घटनेची कहाणी नाही, तर ते आपल्याला विचार करायला भाग पाडणारं एक घटना आहे. आपण धर्मगुरूंवर किती आणि कसा विश्वास ठेवतो याचा तो प्रश्न आहे. श्रद्धा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यांच्यातील तणाव समाजावर कसा परिणाम करतो हे आपण पाहूया. ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये सुरतमध्ये एका एकोणीस वर्षाच्या मुलीवर श्री जैन मुनी shantisagar यांनी बलात्कार केल्याची घटना घडली. ती त्यांची शिष्या होती. तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला असं हे प्रकरण आहे. एक एकोणीस वर्षाची मुलगी जी जैन मुनी shantisagar यांची शिष्या होती, तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला. हे सर्व प्रकरण काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं सविस्तर आपण पाहणार आहोत. काही उदाहरणं घेऊन चर्चाही करणार आहोत. नमस्कार, मी मुकुंद काकडे, तुम्ही पाहत आहात डि Digital Ranshing. सर्वप्रथम हे प्रकरण काय आहे ते आपण जाणून घेऊया. shantisagar maharaj हे दिगंबर जैन संप्रदायाचे एक मुनी होते. जैन धर्मात मुनी म्हणजे असे संत की जे कठोर तपश्चर्या करतात, संसारिक सुखाचा त्याग करतात आणि लोकांना योग्य मार्ग दाखवतात. shantisagar महाराजांचं नावही असंच होतं, शांत आणि सागरासारखं त्यांचं विशाल व्यक्तिमत्व. त्यांचे अनेक शिष्य होते आणि गुजरातमधील सुरत परिसरात त्यांना खूप मान होता. पण दोन हजार सतरामध्ये एका घटनेने त्यांच्या या प्रतिमेला तडा गेला. ऑक्टोबर दोन हजार सतरामध्ये सुरतमध्ये एका एकोणीस वर्षाची मुलगी होती, जी त्यांची शिष्या होती. तिने त्यांच्यावर गंभीर आरोप केला. तिच्या म्हणण्यानुसार shantisagar महाराजांनी तिला आशीर्वाद देण्याच्या बहाण्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. ही घटना घडली तेव्हा ही मुलगी आपल्या कुटुंबासोबत सुरतमधील नानापुरा येथील दिगंबर जैन मंदिरात गेली होती. तिथे shantisagar maharaj चातुर्मास करत होते. मुलीच्या सांगण्यानुसार मुनींनी तिला मंत्रजपासाठी रात्री मंदिरात थांबायला सांगितलं. तिच्या पालकांना बाहेर बसवलं आणि मग एका खोलीत तिच्यासोबत गैरवर्तन केलं. जेव्हा तिने हे आपल्या कुटुंबाला सांगितलं तेव्हा त्यांनाही धक्का बसला. पण वैद्यकीय तपासणीत बलात्काराची पुष्टी मिळाली आणि मग सुरतच्या आठवा लाईन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. shantisagar महाराजांना अटक झाली. तपास सुरू झाला. तपासादरम्यान अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या. मुलीने सांगितलं की मुनी तिला आधीपासूनच फोन करायचे, मेसेज करायचे, धार्मिक कार्याच्या नावाखाली तिच्याकडून अश्लील फोटो मागवायचे. पण सर्वात मोठा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा shantisagar महाराजांनी स्वतः कबूल केलं की त्यांनी त्या मुलीसोबत शारीरिक संबंध ठेवले होते.
पण त्यांचं म्हणणं होतं की हे परस्पर संमतीने झालं होतं. दुसरीकडे मुलीचं म्हणणं होतं की तिला दबावाखाली आणलं गेलं आणि त्यामध्ये तिची संमती नव्हती. या कबुली जबाबाने प्रकरणाला नवं वळण मिळालं आणि लोकांमध्ये संताप वाढला. हा खटला सुरतच्या जिल्हा सत्र न्यायालयात तब्बल सात वर्ष चालला. दोन हजार सतरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत या काळात अनेक साक्षीदारांचे जबाब नोंदवले गेले, वैद्यकीय पुरावे तपासले गेले आणि दोन्ही बाजूंनी आपापली मतं मांडली गेली. shantisagar महाराजांचे समर्थक आणि वकील म्हणाले की हे सगळं त्यांना बदनाम करण्यासाठीचं षडयंत्र आहे. पण सरकारी वकील राजेश डोमरिया यांनी ठामपणे सांगितलं की पुरावे आणि साक्षी शांतिसागरांच्या विरुद्ध आहेत. अखेर पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने निर्णय दिला. shantisagar महाराजांना बलात्काराच्या आरोपाखाली दोषी ठरवलं गेलं आणि दहा वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली गेली. सोबतच पंचवीस हजार रुपयांचा दंडही ठोठावला गेला. या निर्णयाने समाजात मोठी खळबळ माजली. जैन समाजाला धक्का बसला, कारण त्यांच्यासाठी मुनी हे पवित्र व्यक्ती असतात. काहींनी या निर्णयाचं स्वागत केलं आणि काही म्हणाले की कोणीही कायद्यापेक्षा श्रेष्ठ नाही. पण यातून एक मोठा प्रश्न निर्माण झाला, आपण धर्मगुरूंवर किती आणि कसा विश्वास ठेवायचा? श्रद्धा ही चांगली गोष्ट आहे, पण श्रद्धा जेव्हा ती अंधश्रद्धेत बदलते तेव्हा समाजाचा वैज्ञानिक दृष्टिकोन कमकुवत होतो. चला यावर काही उदाहरणं पाहूया. पहिलं उदाहरण आहे आसाराम बापू यांचं. आसाराम हे एकेकाळी लाखो लोकांचे आध्यात्मिक गुरु होते, पण दोन हजार तेरामध्ये त्यांच्यावर एका अल्पवयीन मुलीवर बलात्काराचा आरोप झाला. त्यांचे भक्त म्हणाले की हे सगळं खोटं आहे, पण दोन हजार अठरामध्ये जोधपूर कोर्टाने त्यांना दोषी ठरवलं आणि जन्मठेपेची शिक्षा दिली. यातून काय दिसतं की श्रद्धेमुळे लोकांनी पुराव्यांकडे दुर्लक्ष केलं आणि भावनांना प्राधान्य दिलं. वैज्ञानिक दृष्टिकोन असता तर लोकांनी अगोदरच प्रश्न विचारले असते. दुसरं उदाहरण आहे गुरमीत राम रहीम यांचं. डेरा सच्चा सौदाचे प्रमुख असलेल्या राम रहीम यांच्यावर दोन हजार दोनमध्ये बलात्काराचे आरोप झाले. दोन हजार सतरामध्ये त्यांना दोषी ठरवलं गेलं आणि वीस वर्षाची शिक्षा झाली. त्यांच्या भक्तांनी हिंसाचार केला, कारण त्यांची श्रद्धा इतकी प्रबळ होती की त्यांना पुरावे मान्यच नव्हते. वैज्ञानिक दृष्टिकोनाने विचार केला असता तर आज हा हिंसाचार टाळता आला असता. आणखीन एक उदाहरण बघूया. एक एप्रिल रोजी ख्रिश्चन धर्मगुरू स्वयंभू मास्टर बजिंदर सिंग यांना बलात्काराच्या खटल्यात दोषी ठरवत मोहाली कोर्टाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या सगळ्या प्रकरणांमधून आपल्याला नेमकं काय शिकायला मिळतं? श्रद्धा ही व्यक्तिगत बाब आहे.
पण जेव्हा ती तर्क आणि पुराव्यांवर मात करते तेव्हा समाज मागे पडतो. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारणं, पुरावे तपासणं, भावनांना बाजूला ठेवून सत्य स्वीकारणं. उदाहरणार्थ, जेव्हा shantisagar प्रकरणात वैद्यकीय पुरावे आणि साक्षी समोर आल्या तेव्हा श्रद्धेपेक्षा तर्काला महत्त्व देणं गरजेचं होतं, पण अनेकांनी ते केलं नाही आणि त्यामुळे समाजात गोंधळ निर्माण झाला. खरं तर धर्मगुरूंवरही मोठी जबाबदारी असते. ते लोकांना मार्गदर्शन करतात, पण जर त्यांनीच चुकीचं वर्तन केलं तर समाजाचं नुकसान होतं. shantisagar प्रकरणात त्यांनी आपल्या शिष्येचा विश्वासघात केला, त्यामुळे जैन समाजामध्ये धक्का बसला आणि अनेकांनी धर्मगुरूंवरचा विश्वास गमावला. वैज्ञानिक दृष्टिकोन असलेल्या व्यक्तीने असं म्हटलं असतं की संत असला तरी तो माणूस आहे आणि माणूस चुका करू शकतो, पण अंधश्रद्धेमुळे लोक हे समजायला मानायला तयारच नव्हते. आता प्रश्न असा पडतो की आपण त्यापासून काय शिकणार? shantisagar महाराजांचं प्रकरण हे एक उदाहरण आहे की श्रद्धा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यांच्यात संतुलन असणं गरजेचं आहे. श्रद्धा कधी अंधश्रद्धेत बदलली जाते हे आपल्या लक्षात येत नाही. आपण धर्मगुरूंना डोळे झाकून फॉलो करतो की त्यांच्यावर वर प्रश्न विचारणं क्रमप्राप्त आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या डॉक्टरने चुकीचं औषध दिलं तर आपण त्याला प्रश्न विचारतो, मग धर्मगुरूंना का नाही विचारायचे? समाजाला प्रगती करायची असेल तर अंधश्रद्धेला बाजूला ठेवून तर्क आणि विज्ञानाला महत्त्व द्यावं लागेल. तर मित्रांनो, ही होती shantisagar महाराजांची कहाणी आणि त्यातून मिळणारा धडा. एकीकडे एका संताचा पडदाफाश झाला तर दुसरीकडे समाजाला स्वतःच विचार करण्याची संधी मिळाली. तुम्हाला काय वाटतं, श्रद्धा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यामध्ये संतुलन असायला हवं की नको? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला अशा स्टोरीज ऐकायला आवडत असतील तर चॅनल जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.